अखिल भारतीय मराठा महासंघाचा तीन तालुक्यांमधील पदाधिकाऱ्यांचा मेळावा. राज्यस्तरीय मेळाव्याच्या पूर्वतयारीवर चर्चा. वसंतराव मुळीक यांचा संघर्ष व ऐक्याचा संदेश.
अखिल भारतीय मराठा महासंघाचा गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी यांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला. येत्या 28 सप्टेंबर रोजी कोल्हापुरात होणाऱ्या राज्यस्तरीय मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी हा मेळावा घेण्यात आला होता. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक होते. व्यासपीठावर जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव भुकेले, प्राचार्य CR Desai, Ajara तालुका अध्यक्ष विठोबा चव्हाण, चंदगड तालुका अध्यक्ष सुरेश सातवणेकर आणि महिला तालुका अध्यक्ष पूजा शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं स्वागत सुधीर उर्फ आप्पा शिवणे यांनी केलं. त्यांनी मराठा आरक्षणावरील अन्याय आणि सुरू असलेल्या संघर्षाबाबत माहिती देऊन कोल्हापुरातील मेळाव्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. प्रास्ताविकात प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी संस्थापक अण्णासाहेब पाटील यांच्या संघर्षाचा आढावा घेतला. युवा जिल्हाध्यक्ष अवधूत पाटील, आजरा तालुका अध्यक्ष विठोबा चव्हाण, चंदगड तालुका अध्यक्ष सुरेश सातवणेकर आणि मनसे जिल्हा प्रमुख नागेश चौगले यांनी मनोगत व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात वसंतराव मुळीक यांनी सुरू असलेला लढा हा हक्कासाठी आणि अन्यायाविरुद्ध असल्याचं सांगितलं. मात्र या संघर्षात इतर कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी घेत असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच 1982 साली स्थापन झालेल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाबाबतही त्यांनी माहिती दिली. कोल्हापुरातील राज्यस्तरीय मेळाव्यास गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका प्रमुख दिलीप माने, माजी नगराध्यक्ष वसंतराव यमगेकर, सरचिटणीस प्रकाश पोवार, उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, शहराध्यक्ष सागर कुराडे, उपाध्यक्ष शिवाजीराव कुराडे, प्रकाश तेलवलेकर, नाथाजी रेगडे, बबन कळेकर, संजय पाटील, सागर मांजरे, मनोज पवार, विजय केसरकर, स्वप्नील साळुंखे, राजू रोटे, अरुण जाधव, दत्तात्रय गोरे, ओमजीत शिवणे, पवन शिवणे, मयूर गोरे, हर्षल शिवणे, विशाल शिवणे, संजय दळवी, संभाजी आढावकर, दीपक खांडेकर, सौरभ मांडेकर, धनंजय घुले, शैलेश इंगवले, संतोष भोसले, प्रदीप कोलते, सुभाष चौगले, राजेंद्र कोंडुस्कर, राहुल शिंदे, सोनू फडणीस आणि दिगंबर देसाई आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन दिनकर खवरे यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.